नमस्कार, आईच्या रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे पाहणार आहोत भेंडीचा ठेचा. मी इथे अर्धा किलो भेंडी घेतली आहेत आणि धुवून स्वच्छ अशी बारीक करून घेतलेली आहेत. आणि आपण इथे कढईमध्ये 2 पडी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावर मी इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक करून टाकल्या आणि अर्धा चमचा मी इथे जिरे घेतलेला आहे. चवीनुसार हिरवी मिरची घ्यायची आणि 2 बटाटे टाकलेत मी याच्यात बारीक करून. तुम्हाला जर बटाटे टाकायचे नसतील तर तुम्ही बटाटे स्किप करू शकतात. आणि इथे मी एक मोठा टमाटर घेतलेला आहे. हे सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि अशा पद्धतीने भेंडीचा ठेचा केला ना तर खूप छान आवडीने खातात मुलं आणि टेस्टही भारी लागते. आता हे परतून झाल्यानंतर व्यवस्थित आपलं मसाला परतून झाल्यानंतर मी इथे भेंडी टाकलेली आहेत आणि भेंडी अगदी व्यवस्थित अशी परतून घ्यायची. आणि भेंडी जास्त जाड कापू नका, बारीक कापायची, म्हणजे एकसारखे लवकर शिजतात. आणि इथे चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं. अगदी टिफिनसाठी झटपट होणारी ही भेंडी आणि चविष्टही लागते. जर तुम्हाला याच्यात हळद घालायची असेल तर तुम्ही हळद आणि धने पावडरसुद्धा घालू शकता त्याच्यात. आणि इथे मी झाकण ठेवलेले आहे. 5 ते 6 मिनिटासाठी आपण इथं झाकून ठेवलं होतं. बघा, भेंडी अशी फ्राय झालेली आहेत आणि भेंडींचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आणि कमी आचेवरच भेंडी अशी परतून घ्यायची. खूप छान असा आपला इथे भेंडीचा ठेचा तयार झाला. तुम्हाला हा भेंडीचा ठेचा कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आणि जर तुम्हाला माझा भेंडीचा ठेचा आवडला असेल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.